वर्धा जिल्ह्यातील पुलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या लोणसावळी गावातून एक धक्कादायक घटना समोर येते आहे. येथील एका मुलीनं आपल्या वडिलांना पप्पा मला ॲडमिशन घेऊन द्या ना हे वाक्य म्हणलं आणि घरात सगळीकडे हाहाकार उडाला. सोनिया या 17 वर्षाच्या मुलीसोबत जो काही भयंकर प्रकार घडला तो ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. या विद्यार्थिनीसोबत घरात नेमकं काय घडलं ते पुढे पहा. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. वर्धा तालुक्यातील लोणसावळी इथं वासुदेव उईके हे आपल्या पत्नी, मुलगा आणि मुलगीसोबत राहतात. वासुदेव हे शेतमजुरीचं काम करून आपली उपजीविका चालवतात, तर त्यांचा मुलगा सुद्धा बाहेर कामावर जातो. वासुदेव यांची 17 वर्षीय मुलगी सोनिया ही वर्धेच्या न्यू इंग्लिश या महाविद्यालयात कॉमर्स विभागात शिकत होती. ती वर्धेतील आदिवासी शासकीय वसतिगृहात राहत होती. सोनियाचा 11वीचा अभ्यासक्रम पहिल्या एप्रिल महिन्यात पूर्ण झाल्यानं ती घरी आली होती. सोबतच शनिवारला सुद्धा ती घरी यायची. एप्रिल महिन्यापासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू न झाल्यानं ती घरीच होती. यावर्षी ती 12वीत गेल्यानं आणि शाळा सुरू झाल्यानं वडिलांना वारंवार शाळेत प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्याचा आग्रह करत होती. वडील आर्थिक अडचणीत असल्यानं ते तू काही दिवस हॉस्टेलमध्ये राहा, पैशाची व्यवस्था करून प्रवेश करून घेऊन देतो असं सांगत होते. मात्र अशातच आई, वडील आणि भाऊ कामावर गेल्यानं घरी कुणीच नसल्यानं तिनं जे काही केलं ते दृश्य पाहून सगळेच हादरले. वडील कामावरून परतल्यावर घरातील समोरचं दार त्यांना उघडं दिसलं. वडिलांनी पाहणी केली असता घरात कुणी दिसलं नाही. तेवढ्यात मुलगा सुद्धा कामावरून आला आणि घरातील मधलं दार लावून असल्याचं पाहिलं. मुलानं घराच्या मागील बाजूनं जाऊन पाहिलं असता बाथरूममध्ये त्याची बहीण गळफास घेऊन असलेल्या अवस्थेत आढळून आली.